माध्यमांमध्ये अशी सुद्धा सारंग सर अशी चर्चा होती की निवडणुकीचे निकाल लागले आणि जर काही थोडंफार असं गणित जमवता आलं की राष्ट्रवादी अजितदादा गट हा पुन्हा एकदा राष्ट्रवादी म्हणजे काकांकडे जाऊन काँग्रेस राष्ट्रवादी संपूर्ण जुना आणि उबाठा गट हे मिळून सत्ता स्थापन करतील की करू शकतात वगैरे अशा प्रकारच्या चर्चा होत्या. पण आत्ताचे जे कल दिसत आहेत तशी जरी शक्यता झाली तरीसुद्धा भाजप 123 आणि शिवसेना 57, म्हणजे जवळजवळ ते जरी दोघं एकत्र राहिले तरीसुद्धा 180 ठिकाणी आत्ता त्यांची एकूण आघाडी दिसतीये. तर अशी शक्यता आता कमी वाटते असं वाटतं?
सुहासजी, हा प्रश्न आपण सारंगजींना घेऊयाच आणि आपण आरतीजींकडे देखील जाऊयात की जी मध्ये देखील अशी चर्चा झाली होती की Ajit Pawar यांच्या असण्यामुळे लोकसभेला खूप मोठा फटका बसला होता महायुतीला, अशी चर्चा होती.
फटका बसला
सध्याचे जे कल दिसत आहेत त्यामध्ये हे जे मित्रपक्ष आहेत मूळचे भाजप आणि शिवसेना हे पुरेसे दिसत आहेत, तर त्याचा काही परिणाम होईल असं का, हा देखील आपण प्रश्न घेऊयात. आधी सारंगजींकडे जाऊयात आणि मग आरतीजींकडे जाऊयात.
मला असं वाटतं की त्याच्यात काय की शरद पवारांची राजकारण करण्याची जी शैली आहे ना, त्या शैलीमुळे राष्ट्रवादी परत एकत्र येईल का अशा प्रकारची एक चर्चा सुरू झाली आहे, माध्यमांमध्ये सुरू झाली.
माध्यमांमध्ये, हो
प्रत्यक्षात आता मला ही फार शक्यता कमी वाटते. झालं तर उलटं होईल, म्हणजे उद्या कदाचित आत्ता राष्ट्रवादी जो शिल्लक आहे पवार साहेबांकडे, त्या सगळ्या आमदारांना पुढची 5 वर्ष सत्तेशिवाय राहावं लागणार आहे आता, आत्ताचे जर कल बरोबर ठरले तर. म्हणजे एवढी Ajit Pawar हे उघड म्हणालेत की सत्तेत असलं की कामं करता येतात लोकांची, म्हणजे आम्ही इथे आलो याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे लोकांची कामं करता येतात.
कामगार
आता हेच लॉजिक आहे, हे शरद पवार साहेबांचे जे आत्ताचे आमदार निवडून येतील तेही लावू शकतात ना लॉजिक की आपल्याला काम करायचं असेल तर सत्तेत जायला पाहिजे. त्यामुळे उलटं चित्र होऊ शकतं. काँग्रेस, राष्ट्रवादी दोन्ही गट आणि उद्धव ठाकरे यांचं सगळ्यांचं एकत्रित सरकार येण्याची शक्यता बिलकुलच नव्हती. म्हणजे जसं काही लोक असं म्हणतात की शिंदेंचा गट आणि ठाकरेंचा गट एकत्र येऊन मग पुढे काहीतरी नवीन समीकरण होईल. काय असतं की अशा राजकारणात सगळं शक्य असतं हे जरी खरं असलं ना तरी एका विशिष्ट मर्यादा ओलांडल्यानंतर असं होण्याची शक्यता कमी कमी होत जाते. उदाहरण सांगतो मी तुम्हाला. आता काही लोक असं म्हणत होते की उद्धव ठाकरे परत भाजपला पाठिंबा देतील का? उद्धव ठाकरेंची इच्छा असली किंवा भाजपची इच्छा असली तरी आता तसं होण्याची शक्यता नाही आहे. म्हणजे आता गरज आहे की नाही हा वेगळा मुद्दा, पण तत्वतः असं नाही, कारण यांच्यात अंतर खूप पडलं आहे.
गरज, हां,
मतभेद आणि मनभेद हे जे दोन शब्द अलीकडे फार लोकप्रिय झालेत, त्याच्यामधलं मनभेद जो असतो ना तो मनभेद फार खोलवरती जाऊन रुजतो. म्हणजे त्याच्यातून जे तुकडे पडतात ते एकत्र जोडले जाण्याची शक्यता फार कमी असते.
मला शरद पवारांच्या आणि अजित पवारांच्या बद्दल सुद्धा हीच शक्यता वाटते की आता ते पुन्हा एकत्र येणं किंवा आता पुन्हा दोन्ही पक्षांचं एक पक्ष होणं आणि शरद पवारांच्या नेतृत्वाखाली सगळ्यांनी एकत्र नांदणं हे म्हणजे कथेमध्ये किंवा एखाद्या मालिकेमध्ये शोभून दिसेल, प्रत्यक्षामध्ये हे असं नाही होत. आता शिंदे उद्या उद्धव ठाकरेंचं नेतृत्व कशाला मान्य करतील ना, म्हणजे शिवसेना एक व्हावी या उदात्त हेतुपायी नाही करणार, हे उघड आहे. आणि आता हे पक्ष कोणी फोडले, का फोडले वगैरे ही सगळी चर्चा आता सगळी जुनी होत जाणार आहे. आणि आज निवडणुकीमध्ये बळी तो पिळी असं जे म्हणतात, बळी तो कानपिळी असं जे म्हणतात, त्याप्रमाणे आज राष्ट्रवादी, ज्या राष्ट्रवादीला जास्त जागा मिळतील, ज्या शिवसेनेला जास्त जागा मिळतील, तेच पुढे राजकारणामध्ये चालणार, पुढे जाणार. आणि अशा प्रकारचं काही होईल असं म्हणजे हे लोकांचा भ्रम असतो की असं व्हावं किंवा असं होईल, तसं काय होईल असं मला तरी नाही वाटत.
हाच प्रश्न आपण आरतीजींकडे घेऊन जात होतो. आरतीजी, एकूण जे महायुतीमध्ये सध्या स्थिती दिसते, भाजप 125 जागांवरती आघाडीवरती दिसतोय आणि